आज आपण क्रिस्पी पोटॅटो रोल कसे करणार आहोत हे बघणार आहोत. तर चला तर आता रेसिपीकडे वळूया. घेतलेला आहे दोन चमचे. त्यानंतर ह्या बा भाजक्या शेवया आहेत, ह्या अवेलेबल तुम्हाला कुठल्याही दुकानामध्ये सहज भेटू शकतात. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण आणि आलं ह्याचा ठेचा. परत हे पोहे जे नॉर्मल आपण वापरतो त्याचा आपण मिक्सरमध्ये फक्त बारीक करून घेतलेले आहेत आणि चार उकडलेले बटाटे, मीठ घेतलेले आहे आपण. त्यानंतर गरम मसाला, जिरे, गोडा मसाला, मिरची पावडर, हळद आणि धनिया पावडर. या मैद्याची थोडीशी पेस्ट करून घेऊया. त्यामध्ये फक्त दोन चमचे पाणी टाकायचं आहे. थोडं मीठ घेतलं आहे आपण चवीपुरतं, थोडीशी धनिया पावडर आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली. आता आपण ह्यामध्ये फक्त एक ते दोन चमचे पाणी टाकून त्याची पेस्ट करणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे आपण आता ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे. ह्यामध्ये अर्धा कप पाणी आपण घेतलेलं आहे. आता ह्या बटाट्यामध्ये आपण हा जो बारीक चिरलेला कांदा आहे तो पूर्ण ॲड करणार आहे. त्यानंतर कोथिंबीर, त्यानंतर हिरवी मिरचीचा जो ठेचा वाटून घेतला होता आपण तो टाकणार आहोत. आणि हे पोहे जे आपण बारीक करून घेतले होते ते ॲड करणार आहे. नंतर अर्धा चमचा धनिया पावडर, अर्धा चमचा हळद, थोडीशी मिरची पावडर फक्त कलरसाठी, कारण की आपण हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. जिरं, गरम मसाला आणि गोडा मसाला, चवीपुरतं मीठ. आता आपण हे सगळं एकजीव करून घेणार आहोत. हे सगळं आपण हाताच्या साहाय्याने करायचं आहे, चमच्याच्या साहाय्याने नाही करायचं आहे. हे असं पूर्ण व्यवस्थित आपण आता हे सगळं हाताच्या साहाय्याने एकत्र करून घेणार आहोत. अशा प्रकारे आता आपण हे पूर्ण एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याचे रोल करून घेऊया. तुम्हाला हवे त्या आकारामध्ये तुम्ही गोल किंवा जसं आपण पुरी करतो तसे किंवा स्प्रिंग रोल सारखे ज्या पद्धतीने तुम्हाला आवडतील तसे तुम्ही रोल करू शकता. मी आता असे रोल करून घेणार आहे. हे पहा, आता अशाच प्रकारे आपण हे आपले बाकीचे सगळे रोल करून घेऊया. तर तुम्ही त्या साच्यांमध्ये सुद्धा घालून ते रोल वेगवेगळ्या आकाराचे करू शकता, त्यामुळे मुलं आवडीने खातात. आता आपण हे पूर्ण व्यवस्थित त्या मैद्याच्या पिठामध्ये घोळून घेऊया. त्यानंतर हे असं व्यवस्थित काढून आपण ह्या शेवयांमध्ये हे डीप फ्राय करून घेऊया. पूर्ण व्यवस्थित त्याला शेवया लागल्या आणि हे सगळं हलक्या हाताने करायचं आहे.
हा, अशाच प्रकारे आता आपण बाकीचे सगळे रोल करून घेऊया. आता आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आपण हे व्यवस्थित सोडून द्यायचं तेलामध्ये. हलक्या हाताने व्यवस्थित एका बाजूने फ्राय झालं की दुसऱ्या बाजूने पण फ्राय करून घेऊया. करताना काही करायचे नाही, एकदम हलक्या हाताने करायचे. तुम्ही बघा आता शेवया किती व्यवस्थित तेला लागलेल्या आहेत. आणि गॅस एकदा फास्ट केला की नंतर तो स्लो गॅसवर आपण हे व्यवस्थित पूर्ण ब्राऊन होसपर्यंत करून घ्यायचे, कारण की आपला बटाटा आतून सुद्धा शिजला पाहिजे. किती व्यवस्थित आपले ब्राऊन झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. अशाच प्रकारे आता आपण बाकीचे सुद्धा सगळे रोल करून घेऊया. अशा प्रकारे घरच्या घरी आपले पोटॅटो रोल्स मुलांना खाण्यासाठी क्रिस्पी आणि एकदम हेल्दी तुम्ही कधीही कुठल्याही वेळेत पटदिशी करू शकता. दहा ते पंधरा वेळामध्ये मिनिटामध्ये हे तुमचे पोटॅटो रोल्स घरगुती खाण्यासाठी एकदम व्यवस्थित तयार आहेत.